नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या मोठी मच्छी नसली तरी अशी ही बारीक सारीक मच्छी बाजारात विकायला येते. तर इथे मी खाडीचं कोलमाट घेतलेलं आहे. बुधवारी याची रेसिपी मी केलेली, ते तुमच्यासाठी शेअर करते. तर ते तुडतुडीत अगदी उडत असते, त्याला जळे पण म्हणतात. तर ते घेतलेलं आहे, ते आता मी साफ करून बाजूला ठेवणार आहे. त्याच्यात घालण्यासाठी आपण इथे सुरणाची पाई घेतलेली आहे. म्हणजे सुरणाचा हा दांडा असतो ना, ते पूर्ण फुलायच्या आधी ही अशी कुठल्या पदार्थामध्ये घालायची, म्हणजे आपण काय डाळी किंवा आणखीन काय वाल वाटाणे वगैरे करतो ना सुर ह्याच्यात मसूर वगैरे, त्याच्यात आमच्याकडेही घालण्याची पद्धत आहे. तर मी इथे ह्या कोलमाटामध्ये घालणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा एक दांडा घेतला आहे मोठासा सुरणाचा देठ, आणि त्याची सालं काढून घेणार आहे. ते काढण्याच्या आधी मी हाताला तेल लावून घेतले, कारण कुठेही खाज येऊ नये आणि आपल्या हाताला काळे डाग पडू नयेत. हे कापल्यानंतर असे काळपट काळपट असे राप हाताला बसतो, म्हणजे त्याच्यात काय असतं ते काय माहीत नाही आपल्याला, त्याच्यामुळे तो असा हाताला राप बसतो ना, लालसर असं काळपट, जसं आपण केळ केळफूल कापल्यावर होतं तशा प्रकारचे आपल्या हाताला असे डाग पडतात. म्हणून आधी खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून घेतलेलं दांडा कापल्यानंतर पुन्हा धुवायचं नाही. तर मी त्याचे तुकडे आपल्या हवे तसे मोठे छोटे असे आकारात करून घ्यायचे, पण एकदम असे बारीक करायचे नाहीत, साधारण अशा पद्धतीने कापून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्या रश्श्यामध्ये वितळणार नाहीत. तर अशा प्रकारे मी हा सुरणाचे दांडा कापून घेतलेला आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे हे जळे आहेत ना, त्याला मी थोडंसं लिंबू लावून घेणार आहे, कारण त्याचा वास वास येतो एक प्रकारचा, त्याला तो येऊ नये म्हणून स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याला लिंबू लावून ठेवून देणार आहे. तर आपलं आता लिंबू लावून झालेलं आहे. आता जळे आपण बाजूला ठेवूया. कढई गर गरम केलेली आहे, त्याच्यात आपण तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात दोन कांदे बारीक चिरलेले घालून घ्यायचे आहेत आणि एक टोमॅटो चिरलेला घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा लगेचच कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे, चांगलं लालसर करायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं नेहमीप्रमाणे आणि चांगलं ढवळून थोडा वेळ झाकून ठेवायचे. एक पाच सहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा कांदा टोमॅटो चांगला ढवळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला त्याच्यात ना हे मी ना एक बटाटा घेतलेला, असा उभा उभा कापलेला, तो घालून घ्यायचा आहे. तो चांगला परतवून घ्यायचा आहे त्याच्यावरती, कांदा टोमॅटोवरती. नंतर आपल्याला त्याच्यात अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची, तीसुद्धा चांगली परतवून घ्यायची.
आता आपल्याला त्याच्यात एक ते दीड चमचा आपला रेग्युलर मसाला असतो ना तो घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा जरा परतवून घ्यायचा आहे. असं केल्याने ग्रेव्हीला चांगली टेस्ट लागते. नंतर आपल्याला त्याच्यात ह्या अशा पद्धतीने कापलेली भेंडी आणि ह्या सुरणाचा देठ घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा थोडा वेळ असा त्या मसाल्यावर परतवून घ्यायचा आहे. हे पदार्थ तुम्ही घालून जर असं बनवलात ना रस्सा तर अतिशय सुंदर लागतो. एकदा या पद्धतीने तुम्हाला जळे मिळाले मार्केटमध्ये तर बनवा, अतिशय चविष्ट लागतात. आता हे ढवळून झालेले, आता आपण काय करायचं, थोडा वेळ ह्याला वाफेवर ठेवायचे, झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. एक पाच सहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला त्याच्यात ना हे जळे आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. आता आपण जळे घालून घेतले तर थोडा वेळ त्याच्यावर ना दोन तीन मिनटं असे जरा परतून घ्यायचे त्या मसाल्याबरोबर त्यांना, जरासं ते रंग बदलतील, लालसर होतील असे. मग आपल्याला काय करायचं आहे, अगदी अर्धा चमचा असा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. जास्त पण मसाले वापरायचे नाहीत आणि मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण आधी पण घातलेलं आहे तर बघूनच घालायचं. नंतर पाववाटी मी त्याच्यात चिंचेचा कोळ घातलेला आहे. हे जरासे ना गोडसर लागतात म्हणून थोडं आंबट आणि तिखट असलं ना तर चव छान लागते. थोडंसं झाकणावरचं पाणी घातलं आहे. पुन्हा एकदा चांगले चांगले ढवळून घ्यायचे आणि मग तुम्हाला आणखीन जर पाणी हवं असलं ज्याच्यात जास्त तर घालू शकता, पण मी ते जास्त पाणी वापरलेलं नाही. तर आता मी आणखीन याच्यात थोडंसं अर्धा ग्लास इतकं पाणी घालते. तुम्हाला जास्त पातळ कसं हवं आहे ते तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी इथे पाणी घातलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता चांगले आपले जळे आता शिजण्यासाठी आपण ठेवूया. तर त्याच्यात आता कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण आता अगदी सात आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचे, वरती पाणी ठेवायचे की जळे आपले खाण्यासाठी तयार. तर हे जळ्याचा रस्सा आहे ना छान लागतो, चवीला अतिशय सुंदर लागतो आणि त्याच्यात असं भेंड वगैरे घातलं ना का खूप चव छान लागते. तर एकदा या पद्धतीने ना तुम्ही ट्राय करा. आमच्या इकडे तर आम्ही हे असं बनवतोच, पण तुम्हाला जळे जर आता सीझनला मिळाले तर अतिशय सुंदर लागतात. तुम्ही घेऊन अशा पद्धतीने हा रस्सा ट्राय करा, अगदी गरमागरम भाताबरोबर. तर आपला जळेचा रस्सा आता तयार झालेला आहे, बटाटा पण शिजलेला आहे आणि भेंडी वगैरे पण सगळी शिजलेली आहेत. तर कशी वाटली ही जळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तर आता गरमागरम भाताबरोबर हा जळ्याचा रस्सा, ह्याच्यात आंबा पण घालतात पण मी आंबा घातलेला नाही आहे, चिंचेनीसुद्धा चांगली चव येते. चला तर मग आपण रेसिपी सर्व करूया. तर कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.